नमस्कार, मी pramila. आज मी बनवणार आहे फ्रूट कस्टर्ड. विकत सारखे फ्रूट कस्टर्ड बनवूया घरच्या घरी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला तीन कप दूध. सर्वात आधी मी एका भांड्यामध्ये गॅसवरती अडीच कप दूध टाकत आहे. मी हे दूध म्हशीचं दूध वापरत आहे. ते दूध म्हणजे घट्टच असतं. आपण कुठलंही दूध वापरू शकता, आपल्याला जे आवडत असेल ते दूध वापरू शकता. आता मी हे अर्ध कप दूध बाजूला ठेवलं आहे, ते आपल्या बघा. आता आपलं गॅसवर दूध ठेवलं आहे, ते हलवत राहायचं म्हणजे वरती येणार नाही असं. आता हे अर्ध कप दूध आहे, ते एका मी भांड्यामध्ये म्हणजे फुलपात्रामध्ये घेतलं आहे. त्यासाठी मी फ्रूट कस्टर्ड कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये आपल्याला भेटून जातं. हे मीडियम साईजचे मी चमचे घेतले आहे, आपले पोहे खातो आपण तेच चमचे घेतले आहे. ते आपल्याला त्याच्यामध्ये दीड चमचा वापरायचा आहे. आता हे आपण दूध सर्व हे पावडरमध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडरमध्ये आपल्याला सर्व दूध मिक्स करून घ्यायचं आहे, जे करून आपल्या गिठोळ्या होणार नाही. त्यासाठी आपल्याला थंड दूध वापरायचं आहे आणि असं पूर्णपणे असं हलवत राहायचं. ते पूर्ण गिठोळ्या पण झाल्या नाही पाहिजे आपल्या. अशा पद्धतीने पूर्ण हलवत हलवून घ्यायचं आहे. दूध पण तोपर्यंत आटत आहे. आपल्याला दूध थोडं आटवायचं आहे. आपले पाच माणसाचं फ्रूट कस्टर्ड तयार होतं एवढ्या दुधामध्ये. हे बघा, दूध पण बघा, साई पण त्याला छानपैकी आली आहे. ती साई पण आपल्याला पूर्ण असं कढई कढईनं असं हलवून घ्यायचं, त्याच्यामध्ये टा हे करायचं आहे, हलवत राहायचं असं. गॅस मोठाच ठेवला आहे म्हणजे चमच्याने पण मी हलवत आहे, दूध वरती येऊ नये म्हणून. आता मी त्यासाठी पाऊण वाटी साखर टाकत आहे. आपल्याला जेवढं पाहिजे नसेल गोड तो कमी जास्त आपण टाकू शकतो साखर त्याच्यात.
अशा पद्धतीने आपल्याला सगळी साखर त्याच्यामध्ये विघळून घ्यायची आहे. गॅस आपला मोठाच आहे. असं सर्व साखर आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पूर्ण साखर विघळली पाहिजे. आता हे आपण त्याच्यामध्ये बघा सर्व हलवून असं घट्ट झालं आहे दूध पण ना, साखर पण विघळली. आता त्याच्यामध्ये आपण हे दूध केलं आहे ना कस्टर्ड पावडरचं, ते आपण त्याच्यात टाकत आहोत आणि सर्व असं हलवत राहायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा. गॅस बारीक करून घ्यायचा आपला आणि पाच मिनटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. हलवत राहायचं म्हणजे असं मधून मधून पाच मिनटं आपल्याला असंच ठेवायचं, आपलं घट्ट होऊस तर. आता त्याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकत आहे. म्हणजे त्याचा त्याचा स्वाद म्हणजे असाच राहावा म्हणून मी शेवटी टाकत आहे विलायची पावडर. विलायचीचा सॉस छान स्वाद छान असा असाच राहतो. हे बघा आपण किती छान घट्ट झालं आहे ना. तोपर्यंत आपलं थंड ठेव पाच दहा मिनटं तरी थंड करायला ठेवायचं आहे ते बाजूला दूध. आता तोपर्यंत आपले फ्रूट बघूया. आपल्याला जे फ्रूट पाहिजे असेल ते आपण टाकू शकतो. माझ्याकडे एवढे अवेलेबल आहे फ्रूट. आता मी ते एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. थंड झालेलं दूध आपण एका भांड्यामध्ये आपण काढून घेत आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला फ्रूट टाकायचे आहे. सर्वात आधी मी चिक्कू टाकत आहे. म्हणजे आपण थंड होऊस तर त्यावेळेस आपण कट करून ठेवायचे आहे, नाहीतर ते काळे पडून जातात जा जास्त वेळ झाल्यावर. आता मी पपई पण टाकत आहे त्याच्यामध्ये, टरबूज टाकत आहे.
आपल्याकडे जे फ्रूट अवेलेबल असतात ते आपण टाकू शकतो, अवेलेबल असतात. आता मी त्याच्यामध्ये केळी पण टाकत आहे, डाळिंब आहे, द्राक्षे आहे, हे सर्व आपले फ्रूट त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. ॲपल आपण वापरू शकता, कारण ॲपल नाही आहे आत्ता सध्या माझ्याकडे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे, सर्व खाली वर करून पूर्ण असं एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व आपल्याला फ्रूट असे खालीवर करून घ्यायचे आहे, सर्व एकत्र करून घ्या. आणि आपल्याला आता हे बघा, आता सर्व एकत्र झाले आहे, सर्व त्याच्यामध्ये बुडल्या गेले फ्रूट. असे पूर्ण खालीवर करून घ्यायचे आहे, सर्व एकत्र करून घ्यायचे आहे फ्रूट आपल्याला. आता हे आपण असंच आपल्याला झाकण ठेवून दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. आता दोन तास झाले आहे, आपण आता बाहेर काढलं. आता त्याला आपल्या बघा आपण असे पद्धतीनं खाऊ शकतो फ्रूट कस्टर्ड. बघा किती छान झालं आहे, बघा विकत सारखं झालं का नाही. बघा किती छान कलर पण छान आला आहे, फ्रूट पण किती छान दिसतंय त्याच्यावर. बघा आपण एवढं तीन कपाचं दूध वापरलं आहे ते आपल्याला पाच माणसासाठी होऊन जातं, पाच वाट्या भरल्या जातात आपल्या. घरच्या घरी आपण विकतसारखे फ्रूट कस्टर्ड बनवून एकदम छानपैकी. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईबर करा. बघा किती छान वाटतं बघा फ्रूट आपले फ्रूट कस्टर्ड, आणि थंडगार मस्त वाटतं ना. तुम्ही बघ बनवून बघा, मला कमेंट करून सांगा. झालं आपलं घरच्या घरी फ्रूट कस्टर्ड तयार.